मी आता बसलोय सासरवाडीत माझ्या, दाभोळे देवगड, सिंधुदुर्ग. आणि शिगमोत्सव चालू असा, अजून संपलो नाही शिगमो.
नाही नाही, आज धुळा.
आज धुळ असा आणि निशाण येवचा असा प्रत्येकाच्या घराजवळ. निशाण मांडावर येता असा, मांड असा.
आमच्या गावचे सोनू कोतवाल यांचे जावई श्री Mahadev Ghadigaonkar गोठणे कुठे असतील त्यांनी इथे यायचंय. एकदा जोरदार टाळ्या.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे.
नैवेद्यम समर्पयामि.
समर्पयामि.
हरीच्या घरी सेवया तूप पोळ्या, हरी वाढितो ब्राह्मणा वेळोवेळा. असे ब्राह्मण जेवुनी तृप्त झाले, विडा दक्षिणा देऊनी गौरविले. सीताकांत स्मरण, हर हर महादेव.
तर ही आपल्या कोकणची संस्कृती असा. मी आता बसलोय सासरवाडीत माझ्या, दाभोळे देवगड, सिंधुदुर्ग. आणि शिगमोत्सव चालू असा, अजून संपलो नाही शिगमो.
नाही नाही, आज धुळा.
आज धुळ असा आणि
रात्री आज.
आज समाप्ती असा दाभोळे गावच्या शिगम्याची. होळी वगैरे उभी केलेली असा मांडावर. आता देव येवचे असत प्रत्येकाच्या घराकडे. हा, आज धुमाकूळ घालतलो बापा आणि मी. संध्याकाळी रंगपंचमी करत या. आता देव येतले असत प्रत्येकाच्या घराकडे निशाण घेऊन ना.
होय.
निशाण येवचा असा प्रत्येकाच्या घराजवळ. आणि संध्याकाळी रंगपंचमी करूची असा.
संध्याकाळी पंचमी.
हा, आज धुमाकूळ घालूचो असा. आज स्पेशली मी इलेलो असा. आपान माका रात्री फोन केलेलो होतो, येवता म्हणजे येवताच असा. संध्याकाळचं वेगळं करूया आणि आता तो वेगळं करूया. निशाण येता तो. आणि शिगमोत्सवातच देव घराकडे येता ना, कोकणातच ना. हा, देव प्रत्येकाच्या घराकडे येता, ही एक कोकणाची खासियत असा. तर आता देव येतो असं देवळातून बाहेर पडलेले असत. कांगेश्वर पावनाई आणि भावाई देवी ना. आणि होळीच्या मांडार आम्ही संध्याकाळी जाऊया. बघूया आता देव इलेले असत, बाहेर पडा आणि हा चला चला चला, देव इले घराकडे. घराकडे येतो त्याचो एक छोटासा व्हिडिओ करूया. संध्याकाळी रंगपंचमी करूची आता. आपाक रंगवतो अशा.
माका रंग चांगलो चांगलो रंग.
आपाक संध्याकाळी रंगवतो असा, आज धुमाकूळच घालतो असा. देव येतो, देव येतो, चला.
तुळशीजवळ पूजेचा सगळा सामान ठेवलेला असा. मस्त की मांडव घातलेलो असा.
यंदा आता नाही नाही म्हणून गेले, पण ते कल फोन लावलो.
कडणाचो मांडव केलेलो असा. सावळाच असत आणि ती काय बनवलेली असत कडणा, मस्त वाटता. आणि इकडसून आता निशाण येताला. नाचाक गाव काय म्हणून शॉर्टकट येयली, शॉर्टकट. देव आता निशाण ते त्या घरात असा आणि हे असे शॉर्टकट इलेले असत जागा गाव खंय म्हणून. उत्साह भारी असा, उत्साह काय तो भारीच असा यांचो. ए गण्या, हे कुर्ल्यांकडे जाऊया.
जाऊया आता, इला असणार 2 दिवस असणार.
अरे आजचाच दिवस रजा माझी. मेन गावकार असा, मेन गावकार. हा. निशाण येयला असा आणि निशाणाची पूजा चाललेली असा आता. चाय घेवा, चाय घेवा. मोठ्या घरात, मोठ्या घरात जातो आता.
लावून आता निशाण मांडावर येता असा, मांड असा.
आमच्या गावचे सोनू गोठवाल यांचे जावई श्री Mahadev Ghadigaonkar गोटणे कुठे असतील त्यांनी इथे यायचं आहे, त्यांचा मान सत्कार करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.
जय श्रीराम.
तुया शिकेता वसे केया, तुया शिकेता वसे केया, तुया शिकेता वसे केया, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे.
तुया शिकेता वसे केया, तुया शिकेता वसे केया, तुया शिकेता वसे केया,
<laughs>
जायचा टायगरी पालट घे, जायचा टायगरी पालट घे, जायचा टायगरी पालट घे.
दगडी गोडी लेंगा मोडी, दगडी गोडी लेंगा मोडी, दगडी गोडी लेंगा मोडी.
नैवेद्य दाखवतो असा.
त्याच्यानंतर गावभर तुम्ही जेवणार असा.
आणि सगळी मंडळी भोजनाचा आनंद घेणार असा.
नैवेद्यम
समर्पयामी. त्यांचा फोटो काढ व्यवस्थित. हा, नैवेद्य दाखवलेलो असा. हर हर महादेव.
रत्नरचिता दाक्षायणी सुंदरी, वामा स्वरूपयोधर प्रियकरी, सौभाग्य माहेश्वरी, भक्ताभीष्टकरी दशा शुभारी, काशीपुराधीश्वरी, भिक्षांदेई कृपावलंबन करी, माता अन्नपूर्णेश्वरी. नमः पार्वती.
हर महादेव.
नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पादरे वरी बरे, दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे, देखो चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे. नमस्कार पार्वतीपते, हर हर महादेव.
चापा चंदन कुंद बेल दवना, जाई जुई सेवती, निर्वाळे बकुळे कणेर कमळे, पुष्पे मधुमालती, सातू तीळ तसेच तंदुळपा, पूजा बरी शंकरा, यात्रा जी भरली अपार गरजे, वर्णित येती गरा. होळी रे होळी, पुरणाची पोळी.
शाबास.
त्याची जीवनिता वनात फिरता, सूर्यास प्रांती सदा. बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा, शश्माशीचा वायदा. गांगेश्वर नाम संकीर्तन.
हर हर महादेव. बुडाला व्रता मानवी देवता पे, बुडाला व्रता मानवी देवता पे, कसे त्यागिले राज्य त्यागो.
चंदे नमः पार्वतीपते.
हर हर महादेव. साधू वेदा पुन्हा जानक निगनिग.
घ्या हो घ्या तुम्ही मधुर कडया लागे पहा गोडी लाडू वर सांडगे बहुबले भाजी कशी कीरती पक्वाने दुसरी अनेक दुसरी पात्रा करी शोभती जेव्हा पोट भरत नसे टिळवरी शंका कशाची मनी.
हर हर महादेव. श्री रामायणम
गणेश नाम संकीर्तन.
हर हर महादेव. हरीच्या घरी सेवया तूप पोळ्या, हरी वाढितो ब्राह्मणा वेळोवेळा. असे ब्राह्मण जेवुनी तृप्त झाले, विडा दक्षिणा देऊनी गौरविले. सीताकांत स्मरण. हर हर महादेव.
तर ही आपल्या कोकणची संस्कृती असा. मस्त पंक्तीत मस्त की बसायचा आणि मस्त की जेवणाचा आस्वाद घ्यायचा आणि तो पण श्लोक म्हणून. हा.
खरं म्हणजे मला एवढा म्हणजे अभिमान वाटला ना की आपल्या इकडे लहान थोर मंडळी सगळे.
सगळे सगळे सगळे. आणि जे काय सांस्कृतिक कार्यक्रम असतात ते देवगड तालुक्यात असे खूप चांगल्या पद्धतीत केले जातात आणि मस्त पैकी कार्यक्रम असा. आणि आता आपण आता थोडंफार जेवणाचा आस्वाद घेऊया, नंतर बघूया आता कितवा नंबर आपलो लागता तो. अजून बरीचशी गर्दी असा. श्लोक परत म्हणा होय.
म्हणा म्हणा.
एक वेगळोच आनंद असा. जनता भाजी, जनता भाजी, जनता भाजी, वाटाण्या बटाट्याची भाजी असा, जनता भाजी असा, भात डाळ गोडा जेवण मस्त पैकी जेवण घेऊया. मजग्या पडता बघ कसा मजग्यान जिलेबी रेटावल्यान.
एकच खाल्लं.
होय, काय सांगत होतो? आणि जनता भाजी किती खाल्लं?
जनता भाजी थोडीशी खाल्ली.
श्रीदेव गांगेश्वर पावनाई आणि भावाई देवी शिगमोत्सव चालू असा आणि काही ठिकाणी 7 दिवसाची धूळ असता, काही ठिकाणी 9 दिवसाची ना, आजचो 9 दिवस ना, आणि काही ठिकाणी 15 दिवसाची धुळवड असता.
9.
आणि पाडवा झालो काय सांगता शिगम्याची ना, गुढी पाडवा झालो काय शिगम्याची सांगता आणि नवीन वर्ष चालू होता. तर आज मी इलेलो दाभोळे गावात सासरवाडीत माझ्या. निशाण इलेला प्रत्येकाच्या घराकडे आणि आता निशाण गेला मांडावर ना, मांडावर गेलेला असा. तर इलेल्या मंडळीची मस्त की जेवले सगळेजण, मस्त की जनता भाजी होती.
जेवलो आणि उद्या आता घराकडे. आता काय वाईट पडाया.
आराम करूया.
वायच पडाया आणि मग परत तिकडे बाणेवाडी, खयच्या बाणेवाडीत?
वरती.
वरच्या वाडीत, वरच्या वाडीत जायचा असा परत. आणि मग संध्याकाळी मग धूळ मारूची आहे ना. रंगपंचमी आज आपाक सगळं रंगवूनच टाकूचो असा.
थंयसूनच सुरुवात करणार रंगपंचमी.
थंयसून पाठी. हा, आपाक आज रंगवूनच टाकूचो असा. वायच पडाया आणि मग संध्याकाळी परत भेटाया धुळवडीत.